सर्व आघाड्या मोर्चा प्रकोष्ठचे सरचिटणीस, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी, स्टेजवर ज्यांचे नावं घेतलेत ते सर्व, जे यांचे नावं घेतले नाहीत हे सर्व या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माझ्या बंधूंनो, माझ्या भगिनींनो, गेल्या पाच वर्षामध्ये खरं तर लोकसभेला आम्हाला इथं सगळ्यांनी आता सगळ्यांनी मेहनत केली, दिदींनी दिदींनी मेहनत घेतली, पक्ष वाढवण्यासाठी बोर्डीकर साहेबांनी मेहनत घेतली. खरं तर नैसर्गिक लोकसभेवर बोर्डीकर साहेबांच्या घराचा, कुटुंबाचा हा लोकसभेच्या तिकिटावर हक्क होता. पण ऐनवेळेस वरच्या ज्या काही वाटाघाटी असतात, काही अडचणी असतात, काही सोयी असतात, त्या सोयीनुसार इथली जागा रासपला गेली आणि लोकसभेला आपल्याकडे जानकर साहेब महायुतीचे उमेदवार म्हणून इथं उभा टाकला. ज्या क्षणाला रासपचे उमेदवार म्हणून जानकर साहेब निवड निवडणुकीला उभा टाकले त्या क्षणापासून मिळाला बोर्डीकर कुटुंबाला तिकीट मिळालं नाही. त्या क्षणापासून बोर्डीकर कुटुंब हे जिल्ह्याच्या काही नेत्याच्या टार्गेटवर आलं. दिदी लोकसभेला तर टार्गेटवर होतच, दिदीच्या मतदारसंघामध्ये तिथं लीड मिळू नये. खरं तर महायुतीचा उमेदवार निवडून येण्यासाठी लीड मिळणं गरजेचं होतं, तरी पण लीड लोकसभेच्या नंतर जिंतूरचा विषय निघाला की दिदी नंबर तीन ला आहेत म्हणायचे लोक, दिदी तर निवडून येतच नाहीत म्हणायचे. एवढा दिदींच्या बाबतीत खोटा नरेटिव्ह पसरला गेला. आणि मला तुम्ही सगळे सांगा, ज्या काही जिल्ह्यामध्ये महायुतीच्या म्हणून ज्या ज्या जागा आल्या निवडून, मग ती गंगाखेड असेल, पाथरी, ह्या ज्या काही जागा आल्या निवडून त्या त्या जागा ज्या आल्या त्या महायुती म्हणून निवडून आल्या, महायुतीच्या मतावर निवडून आल्या. मग त्यामध्ये मग जी गंगाखेडची जागा असेल, काही लोक म्हणतात की गंगाखेडची जागा निवडून न येण्यासाठी सहा सहाला सहा पक्षानं विरोधात काम केलं. सहाला सहा म्हणजे महायुतीने विरोधात काम केलं आणि महाविकास आघाडीने विरोधात काम केलं. महाविकास आघाडी करणारच होती त्याच्या, पण महायुतीने विरोधात काम केलं. मला सांगा, सहाला सहा जर पक्षाने निवडणुकीमध्ये विरोधात काम केलं असलं तर जागा निवडून येते का? आणि ते जर जागा निवडून यायचे असतील, एवढं जर त्या पक्षाचं जर असं काय म्हणायचं त्याला खूप मोठं जर कार्य असतं तर महायुतीला महायुती लोकसभेला सुद्धा महायुतीमध्ये त्या पक्षाचा उमेदवार निवडून आला असता. आज गंगाखेडला एक व्यापाऱ्यांनी सत्कार ठेवला होता, त्या सत्काराला उपस्थित होते. त्या सत्कारामध्ये तिथल्या आमदारांनी म्हणले की जिल्हाध्यक्षांना सुद्धा जिल्हाध्यक्षांना काम विरोधात केलं, जिल्हाध्यक्षांना पैसे वाटले, महायुतीमधल्या सगळ्या नेत्यांनी विरोधात काम केलं, आम्ही जर आली नसती आणि वैयक्तिक माझ्यावर जो त्यांनी हल्ला केला, हा माझ्याबद्दल जे काही त्यांनी बोलले, तर हे सगळं चुकीचं आहे. मी भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता आहे. मला जे जे काही करता येईल ते ते मी पक्षहित ठेवून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर मी काम करत आलोय. इथून पुढे सुद्धा भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून मी काम करणार आहे आणि भविष्यात आम्हाला दोष देण्यापेक्षा महायुती जास्त काही बोलणार नाही. दीदी, आपण परभणीच्या नव्हे तर परभणीच्या पालकमंत्री आहातच, पण भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या आपण पालक आहात. आपल्या आपल्याला जीवनामध्ये आपण आमदार झालात, मंत्री झालात, पालकमंत्री झालात, त्याचप्रमाणे आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या सुद्धा उद्या भविष्यात निवडणूक आहे. उद्या येणाऱ्या महानगरपालिका असतील, नगरपालिका समिती असतील, ह्या कार्यकर्त्याच्या निवडणूक आहेत. दीदी, आपण येणाऱ्या निवडणुकांमध्ये ह्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं आपण भक्कम उभं राहावं एवढीच कार्यकर्त्याच्या वतीनं, पदाधिकाऱ्याच्या वतीनं, भाजपच्या परभणीच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो. आपल्याकडे जवळपास पाच खात्याचा कार्यभार आहे. त्या खात्याच्या माध्यमातून आपण जो मागच्या पंचवीस वर्षामध्ये जो काही परभणी जिल्ह्याचा अनुशेष आहे, मागासलेपणा आहे, तो आपण भरून काढावा. प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक गोष्टीसाठी आपण न्याय द्यावा, कार्यकर्त्याला न्याय द्यावा, एवढंच या निमित्त ग्रामीण शहरच्या वतीनं आपण पालकमंत्री झालात त्याबद्दल आमच्या वतीनं आपलं सर्व आमच्या वतीनं आपलं खूप खूप अभिनंदन. आपण भविष्यात याहीपेक्षा मोठं व्हावं आणि सर्वांना न्याय द्यावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मोठ्या संख्येनं सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी जिल्ह्यातून आले, त्यांचं मी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि पालकमंत्री मंत्री झाल्याबद्दल सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.